सांगलीमधील his Highness Raja Chintamanrao Patwardhan हायस्कूलमध्ये श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर श्री रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करून रामाष्टक सादर करण्यात आले. यावेळी सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला शाळा समितीचे अध्यक्ष विजयराव भिडे, सांगली शिक्षण संस्थेचे संचालक बिपिन कुलकर्णी तसेच शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक, माजी विद्यार्थी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
रामेणाभिहता निशाचर च रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरम् रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे. भो राम मामुद्धर.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय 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 जय राम, श्रीराम जय राम श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय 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 जय राम, श्रीराम जय जय
चोवीस.
जय श्रीराम, जय श्रीराम.
नारायण पाटणकर, पटवर्धन हायस्कूल सांगली या शाळेचा मुख्याध्यापक आहे. आमच्या शाळेमध्ये आज ज्या या रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेनिमित्त जे कार्यक्रम झाला, या कार्यक्रमाला आमच्या शाळा समितीचे अध्यक्ष श्री विजयराव भिडे आणि सांगली शिक्षण संस्थेचे संचालक श्री विपिनजी कुलकर्णी हे आवर्जून उपस्थित होते. तसेच पालकवर्ग, माजी विद्यार्थी या सर्वांचा मोठा सहभाग शाळेमध्ये होता.
बोला.
आज बावीस जानेवारी रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेनिमित्त आमच्या शाळेमध्ये सकाळपासून एक दिवाळी साजरी केली गेली.
पहाटेच्या वेळेला दीपोत्सव साजरा केला. त्यानंतर श्रीरामाची प्रतिमा पूजन करून अतिशय आनंदानं हे सर्व कार्यक्रम साजरे झाले. आजच्या या आमच्या शाळेच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये रामतांडवाचे श्लोक हे सांगलीतील काही महिलांनी येऊन म्हटले. सर्व शिक्षक, स्टाफ, सेवक वर्ग अतिशय उत्साहानं त्यांनी चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम साजरा केला. या निमित्तानं सर्व शाळेमध्येच एक चैतन्यमयी वातावरण हे निर्माण झालेलं होतं.
सहाय्यक शिक्षक, his highness Raja Chintamanrao Patwardhan high school, Sangli. आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना होते आहे. त्याचं औचित्य साधून शाळेमध्ये प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याच वेळेला रामाष्टक हे सादर करण्यात आलं. त्यानंतर रामजन्मभूमीचा इतिहास आणि आत्ताचं जे मंदिर निर्माण झालेलं आहे या मंदिर निर्माणाच्या संदर्भात संपूर्ण माहिती हे शाळेचे इतिहास शिक्षक श्री कुंभार सर यांनी सांगितली. आणि त्यानंतर एफ एच डी या संस्थेच्या माध्यमातून रामतांडव स्तोत्र सादर करण्यासाठी सांगलीतील सुमारे पन्नास महिला या ठिकाणी एकत्र आलेल्या होत्या. या महिलांनी रामतांडव स्तोत्र सादर केला आणि त्यानंतर या महिलांनी शाळेमध्ये हळदी कुंकू समारंभही संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, पदाधिकारी, संस्थेचे अध्यक्ष, त्याचबरोबरी स त्याचबरोबर संस्थेचे संचालक यांनी शाळेला भेट दिली. सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता ही प्रभू रामचंद्रांच्या आरतीनं झाली आणि त्यानंतर शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आलं. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार, मी इच्छा सुहास पाटील, पटवर्धन हायस्कूलची विद्यार्थिनी. आज आपल्या रामाच्या मूर्तीची अयोध्येत प्रतिष्ठापना होणार आहे. त्यामुळे आमच्या शाळेत आज विविध कार्यक्रम झाले. त्यामध्ये पहिला आम्ही दीपोत्सव केला. परत आमच्या शाळेत वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे राम तांडव केलं. परत आमचे मुख्याध्यापक म्हणजे वेगळे वेगवेगळे शिक्षक सगळ्यांनी आमचा कार्यक्रम म्हणजे सगळे विद्यार्थी होते, तो कार्यक्रम छान झाला. आणि आता कार्यक्रम झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद पण मिळाला.
प्रसाद वा वाटप केलं.
साधारण किती विद्यार्थी विद्यार्थिनी होते?
पाच पंधराशे हजार
पंधराशे पंधराशेपर्यंत होते. हजार पंधराशे होते.
हजार पंधराशे दोन.
आमच्या शाळेत राम तांडवाचं हे स्तोत्र पण म्हणलं आणि गायिका पण आल्या होत्या त्यासाठी.
परत रामाच्या प्रतिमेची आरतीही झाली.
आणि शेवटीला शिराचा प्रसाद लाडू.
मग आज पटवर्धन हायस्कूलमध्ये एवढे कार्यक्रम झाले आणि आज आमची शाळा खूप आनंदी आहे.
आणि आम्हाला पण खूप छान वाटलं.
सगळ्या शाळेत
यामधून तुम्हाला काही शिकायला मिळालं?
रामाच्या रामाविषयी खूप म्हणजे प्राऊड फील हो पारंपरिक उत्सव कसा साजरा हा करतात हे समजलं.
रामाबद्दल त्यांचं काय झालं. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. नमस्कार.